आता कुठना कुणालाही पूर्वकल्पना न देता ज्यांचं ते स्मारक जे इथं उभा केलेलं आहे ते परस्पर काल या ठिकाणी ह्या फरशा काढल्या, हे पाडण्याचं काम सुरू झालेलं आहे. एक मोठं षडयंत्र आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये मालोजी राजेंचं हे जे स्मृतीस्थळ इथे केलेलं आहे ह्याला धक्का लागता कामा नये. आणि कुणा कुणाची परमिशन घेतली, कुणाची तर परमिशन घेतलेली, त्याशिवाय धाडस कॉन्ट्रॅक्टर करू शकत नाही. त्यांनी दुरुस्त करून चोवीस तासाच्या आत हे करून द्यावं, नाही केलं तर मग पुढची भूमिका आम्ही या ठिकाणी घेऊ. खरं म्हणजे
उनको हे जरा हे बंद करावं थोडं जरा, नको ना, हे बरोबर नाही. तुम्हाला मी सांगतो पत्रकारांना सुद्धा जरा मला मला माहिती माहिती घेतल्यावर नंतर बोलत जा. विकास विकास झालाच तालुक्याचा विकास विकास काय झाला नाही तालुक्याचा विकास झाला. इतके वीस वर्ष कोणी विकासाचं कोणी बघितलेलं नाही. हमारे लिए आपने जो करना हम, हमारा कोई ये नहीं था, लेकिन आपने हमको समझाना चाहिए था. हमारे जो इधर के शिव भक्त है इनको बुला के आप क्या क्या करने वाले ये करने का है आपके क्या बाप का है क्या ये आपके ऐसा ऐसा आप क्या, क्या, क्या हाँ ये क्या हमारे गा- बाप का है क्या आप क्या आपके आपके किस किसकी एनओसी लिए ये ये हमने ये ये जो क- कब किया है ये क्या है ऐसा किया है क्या?
नहीं सर, ये हमारा नहीं नहीं सर,
अभी जो लोग आ रहे हैं जो किसी ने किया नहीं वो वो भी गप्पा मार रहे हैं अभी ये, ये कर रहे हैं. और ये हमारी जो अपने मालूम है मालोजी राजा की हमारे सबकी ये है.
हम भी महाराष्ट्र
हाँ हाँ ऐसा नाही.
मालोजी राजाची भूमी ह्याच्या आधी कोणी काय केलं नाही.
जो
ह्या भरणे मामानी इथं पहिल्यांदा मालोजीचं नाव देऊन ही स्मारक केलंय आणि तू इथं पाडा आलाय.
मार उभा केला इथं आणि किती दोन वर्षात लई पाडा आला तुम्ही.
हा? आणि ह्याने सांगितलं सोमवारी येतो आणि मंगळवारी येतो.
पत्रकार एक मिनिट, पत्रकारांना पण सांगतो एक मिनिट, आमच्या नावाचं आणि बिवाचं आम्हाला तुम्हाला सांगतो कुठं ते कोण बोर्ड पाडला आम्हाला त्याचं काय देणं घेणं नाही. अरे नावाने काय असं होतं जी उलट्या तालुक्यामध्ये सगळ्यात कमी जास्त भूमिपूजन असेल आणि माझं कमी नाव असेल, कुठं नाव पाडलं उलट मग आम्हाला पण राग आला पाहिजे की. पण मला सुद्धा पत्रकार मधून एक विनंती करायची, बाबा ह्यांनी मोठी चूक केलेली, ह्यांनी विचारायला पाहिजे होतं, ह्यांनी एनओसी घ्यायला पाहिजे होत्या. आणि आपल्या लोकांना ठीक आहे, शेवटी नॅशनल हायवे ही जागा नॅशनल हायवेची ही आपली जागा नाहीये.
नाही.
आपण ह्यांच्याकडून एनओसी घेऊन आपण इथं त्यावेळेस आपल्याला वाटलं, आपल्याला माहित नव्हतं की इथं ते होणार आहे. हे दोन अडीच तीन वर्षापूर्वीचा ह्याचा तो किती वर्षापूर्वीचा आराखडा आहे? तीन वर्षापूर्वीचा आराखडा आहे.
तीन वर्षापूर्वीचा
तीन वर्षापूर्वीचा आराखडा त्यावेळेस आपल्याला माहित नव्हतं. ठीक आहे, त्यांना नॅशनल हायवे जाते, आपण त्यांच्याकडून आपण तर करून ते घेणारच, आपण करून घ्यायला काय आपल्याकडून आपण त्यांचं काय सोड ह्यांना सोडणार नाही. परंतु आराखडा काय आहे, ते कुठवर जाते, कुठवरही होते, आपलं त्यांना विरोध नव्हताच. पण ह्यांनी असं परस्पर अजिबात नव्हतं करायला पाहिजे. ही नक्की नॅशनल हायवेची आणि ह्या कॉन्ट्रॅक्टरची शंभर टक्के ही चूक आहे. पण ही चूक असताना मला वाईट दुःख ह्याचं वाटतं, जो माणूस करतो मरतो त्याचं काय केलं आणि विकास, अरे विकासाचा आणि ह्याचा काय विषय? विकास कुठला माणूस, जो माणूस घर जोडतो ना, घर बांधतो ना, तो घर कधी आयुष्यात तोडत नाही. पण वाईट वाटलं, दुःख वाटलं, बातम्या काय देतात, हे काय करतात, हे एकदम चुकीचं आहे. तुम्हाला मी सांगतो, प्रामाणिकपणे सांगतो. आणि जे करतं मरतं ना त्याला कळतं काम करणाऱ्या माणसाला. मोकळ्यात गप्पा ठप्पा मारून कुठं शोभाच गाडी बिडी घेऊन कुठं त्या माणसाला नाही कळत. हे शंभर टक्के ह्यांनी चुकीचं केलं ह्यांनी. आणि हे बांधलंय शंभर टक्के मी तुमच्या सगळ्यांच्या असं मी बांधलंय, मी बांधायला लावलंय. इतक्या वीस वर्ष काय लोकांनी बांधलं नाही ह्या वर्षी इतकं गप्पा टाका, आता गप्पा मारायच्यात, गप्पा ह्यांनी करायला येतात त्या लोकांनी.
हाय असं बांधून द्यायचं आणि परत
हाय असं बांधून देतो.
मला आश्चर्य काय वाटतं, जे कोण काम करत नाही तिथं गप्पा मारायचा, जे काम करत त्याला त्याला कळतं काम करणाऱ्या माणसालाही करतात. ठीक आहे, यांनी ती चूक केलेली, परस्पर चूक केलेली. पीडब्ल्यूडीचा ह्यात काय विषय नाही. पीडब्ल्यूडीच्या आम्ही ह्यांच्याकडून उलट नॅशनल हायवे कडून जागा घेतलेली, ह्यांच्याकडून ह्यांच्याकडून घेतलेली. आणि ह्यांनी काय करायला पाहिजे होतं, ठीक आहे, जिथं जात तिथं आम्हाला सांगायला पाहिजे होतं, नगरपालिकेची आपण हस्तांतर नगरपालिकेला सांगायला पाहिजे होतं, आपण तेवढं त्यांना करून दिलं असतं ना. पण यांनी पाडायची गरज नव्हती. म्हणजे हे तर बिचार आपली अस्मिता तर पाडलीच. आता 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 आमचं तर ते बोर्ड बघत मी काल बघत होतो, ते बोर्ड रात्री मला तोपर्यंत माहित नव्हतं, रात्री मला कळल्या ह्या गोष्टी कळल्या. निश्चित ही गोष्ट अत्यंत दुःखदायक आहे, त्याचा मी निश्चित प्रकारे याचा जाहीर निषेध करतो. शेवटी indapur जनता ही आम्ही सगळे बरोबर आहेत. आणि ज्या मालोजी राजाच्या नावाने आपण इतके दिवस हे करतो, आपल्याला एक अभिमान वाटला पाहिजे. एक छत्रपतीचे आजोबा उद्या कुणी जरी indapurमध्ये आला एक आपल्याला एक आपली छाती फुगली पाहिजे. इथं त्यांना वीरमरण आला असे जुनी आहेत. आणि या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, अजितदादा पवार साहेबांना घेऊन या आठ दिवसामध्ये येणाऱ्या टेंडर काढणारे सदोतीस कोटी रुपयाचे टेंडर बनवून आपण तिथं काढणार आहे.
वीर श्री मालोजीराजे भोसलेंचा.
आपण ते टेंडर काढणार, त्याचं काम चालू करणार आहे. नुसत्या गप्पान ठप्पान खोटन शोबाजन शायनिंग आणि भांग पाडून करा ही ह्या गोष्टी होत नसतात, तुम्हाला मी सांगतो. आणि शेवटी करणार आणि जोरात indapurची ओळख भविष्यामध्ये करणार, तुम्हाला मी सांगतो. अजिबात काळजी कुणी काय बाकीच्या कुणी काळजी करायची कारण नाही, फक्त शांत राहावं आणि आशीर्वाद आम्हाला द्यावा. पण ही आजची गोष्ट आहे, ही नक्की चुकीची आहे. बरं का, हे असेल ना, हे भारतचे आमदार आहेत हे आपले, आणि आझाद भाई कुठे, या दोघांना विचारा. त्या गडीसाठी नुसतं एकोणीस वर्ष मला आमंत्रण पण त्या कुठल्या व्याख्यान मला कोणी दिलं नाही, पण त्या गडीसाठी कोणी प्रयत्न केला जरा यांचीच मुलाखत घ्या.
तात्या.
अभी बाद में परसी- अभी अभी सभी अभी ये सभी परसी सब रखे करो, अर्जेंट बोलो बुलाओ. हाँ हाँ, मेरा मेरा नहीं, काय ते श्रेयवाद कुठला, काय ते, काय माझं ते हमारा हमारा काउंसिलर नहीं बिठाने का, ये सब करो.
कोणशीला?
हाँ, काउंसिलर नहीं बिठाने का, ये सब.